हा
अरे स्वतःचा वावर सोडलं आणि गणेश पाटलाच्या वावरात येऊन बसला.
हे पाहिलं काय फिरून आले.
ये ना बे, ये ना इकडे. काय करून राहिले लोक वावरात बिन फालतू लोक? काय माथ्या उकरून खाऊन राहिले काय? तुमचंच खाऊन राहिले ढोर, चिड्या मुंग्या.
काय राजा का का माणूस पागल झाला ना माणूस नाही रे, वाण्या म्हटलं एवढ्या खाऊन राहिल्या काय विचारतो आणि हे इकडे रिकामचोट लोक आहेत हे रे इकडे आणि हे करा.
अरे का तुमच्या वावरात वाहण्यात काय सराईच्या वावरात वाहण्यात म्हटलं मामा.
घ्या हो, पाणी घ्या.
अबे बाबा पान खायला काही नाही राजा, पण हे बा राजा राजा काय हे बाय तू मले म्हणून राहिला की हिणून राहिला म्हणून.
थोडं बाबा घ्या हा घ्या पाणी घ्या.
अबे हरण पुरले, डुकर पुरले, निलगात. अबे ह्या वाण्यानं सत्यानाश करून टाकलं, माय अर्ध वावर खाल्लं ना राजा. तू म्हणतो की रे रिकामा आहे.
अरे हो ना, सरकार जनता वाण्या साऱ्या शेतकऱ्याच्याच मांगा आहेत ना.
हो ना पण राजा हो ना, हे व्याजानं पैसे काढून दिले लावा लागतात ना आणि ह्या राजा
सारं त्याईलेच खायला लागले. हो ना, मग त्याईले थोडी समजते व्याज आहे का काय आहे.
शेतीचं बुराट काम झालं राजा नितातला माणूस राजा रातची राजा डुकरेची सोकारी त्या निलगाया हरण या शेतीचं करावं काय काही समजून नाही राहिलं.
अरे कराव काय काय कराव काय, पहाडातून सगळे तिकडून इकडे जनावर आणून दिले ना, सगळं हे कोरड वालेले त्रास सुरू झाला याचा.
पेरलं असं वाटत पाणी आलं पाहिजे, त्याच दिवशी पाणी आलं.
हो.
पाणी आलं तर ते दडपलं साधं पाच सहा दिवस झाले आज अं, निघूनच नाही राहिलं.
आता निघून नाही राहिलं तर इकडून आता वाण्याचा जोड सुरू आहे. वाण्या आल्या कोणत्या वाण्या आहेत कुठून आल्या?
बरे डुकर हरण हे राजा माणूस हाकलू शकीन ह्या वाणीले का का काळीने हाकत हाकलता काय?
मग ते आता हाकलले तर त्या कुठे जातील, बाता चांग चोरतात आणि जमा होतात
जमत नाही ना
हो.
त्या
चालू तो
बरं लोक सल्लाही मोठे देतात का शेतकऱ्याला लोकं सांगून राहिले की बिना याचा लावा म्हणजे वाणी त्याच्यावर त्या याच्यावर गुत्ते म्हणते तांदूळाच्या दाण्यावर हे गोष्ट खरी आहे का रे बाबूंनो बरं ह्या वाणीचं काय करा आता?
तांदूळाच्या धान्यावर. हम्म. काय तर बा काही कल्पना आहे ते वाणीचं काही नाही आता, पाया सांगा पन्नी त्याचा.
त्या पन्नीतून तर पैत हो लोक राजा पन्न्या तिथून आली म्हणते वाणी.
हा, मग ते तीस रुपयाची एक वाणी पडते, बारा वाजे लोक बाई दहाच वाणी असते.
आणि कष्टी म्हणते जीव बाई.
हो, कसते जीव म्हणजे भेटल्याच नाही मालक म्हणते.
हा, आणि आपल्याला धमाल दिसतात.
आपल्याला धडाला दिसत आणि तिला वाणी नाही दिसत.
तर मजुराचे ताल झाला.
काल काय बेकारच कंडिशन झाली मजुरा फजुराची सगळी.
बरं ट्रॅक्टरनं पेरलं पहिल्यांदा ट्रॅक्टरनं पेरलं तर ते खोल पडलं ते निघूनच नाही राहिलं टोपलं तर पाणी नाही आलं.
हं. हा. हा दळक्याचं पाणी आलं. हा हा
टोपलं तर पाणी नाही आलं जोडीनं पेरलं महाग पडते आणि किती रे बाबा काय कर राजा बरं फवाऱ्यानं जमते काय माहिती नसतो.
हा. बस ते दशाच खराब आहे शेतकऱ्याची नाही नाही काही ते फवाऱ्यानं जमत नाही ते काय ते ते फक्त कंपनीला पैसे देत नाही.
चला हो त्या वाण्याची का चटणी करून खाता काय?
हा तुम्ही काय करता फुकणी चल ना मरता का वाढवत जा वाले खाऊ गो मग
रामीन तर भूमिन माणसा चल ना घरी चटणी करून खाजा द्यायची.
चटणीच करून खा ना.
ते मोठे मोठे जनावर हरण डुकर नीलगाया आणि ते रोई आणि ते खुरपळी हे तर लय मोठे मोठे जनावर याचं तर कमी नुकसान आहे. त्याच्यापेक्षा बारीक निरीक्षण करून पहा तुम्ही त्या म्हशीयात बारीक झाडाला डक मारला तर झाड डायरेक्ट मरूनच जाते मग.